बुवाने सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही, बरोबर आहे ना? बुवांची सर्व गाणी उत्तम होती, पण शक्ती तुला म्हटलं का शाहिराच्या डोक्यावर टोपी पाहिजे. आज मी बाई आहे, बाई असून डोक्यामध्ये टोपी परिधान केले, खाली बसा. पण बुवा बुवा टोपी नाही, फेटा नाही, बुवा बोडका बुवा लाच इथं. बुवा हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय, डोक्यामध्ये टोपी किंवा फेटा असावा तरच तो शाहीर शोभतो बुवा. आणि आले आले बुवा बोलला की समीर बुवानी काय बरोबर बारी केली नाही, बोलला का नाही? मग मी बारी बरोबर केली नाही तर बुवा तुम्ही एवढं तापलो कशाला पहिल्या बारीमध्ये? बुवाला बारी चांगली झोंबलेली आहे आणि बुवा आले आलेच पहिलं माझ्यावर घसरलं. अहो देवाची जरा आळवणी करा बुवा, असं नसतं, देवाची आळवणी करा नंतर दुसऱ्या शाहिरावरती या. हा बुवा खरंच वेळ तर खूप बंधन आहे म्हणून शॉर्टकट मध्ये बारी करतो. आणि बुवा बोलले हा सामना खेळचा आणि दापोलीचा आहे. मी पहिल्या बारीमध्ये बोललो का तुम्हाला की हा खेळचा सामना, हा दापोलीचा सामना? बुवा हा सामना आपल्या कोकणचा आहे बुवा. कोण दापोलीचा नाही, कोण खेळचा नाही, कोण मंडणगडचा नाही, आपण सगळे जमलो तर फक्त एक कोकणकर म्हणून हा कोकणचा सन्मान जपायला बुवा आपण इथे जमलो बुवा. हे तुमचं वाक्य बुवा मला पटलेलं नाही. बुवाने सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही. आणि बघा बुवानी गवळण पण छान गायली, गवळणीला उत्तर देणार बुवा काय बोलले की ही राधा नरतीबाज होती, नरतीबाज म्हणजे ही कलियुगातली की पुराण युगातली ते तुम्ही सांगायचे. बुवा बोले कोणत्या राधेला? आता सांगा तुम्ही मला, हा आजच्या कलियुगातला कान्हा जर दारू पिऊन येत असल, धिंगाणा करत असल तर ही आजची राधा काय करणार? तिला सुद्धा पोटाचं साधन आहे की नाही? आणि स्वाभिमानी राधा बुवा तुमच्यासारखी या आताच्या कलियुगातल्या कानासारखी बुवा ही राधा आज स्वाभिमानी आहे बुवा, लक्षात असू द्या. आणि बुवा गवळणाची तुमच्या कटिंग आहे का? बुवा बोल ना, राधा राधेला बदनाम केली, पण ह्या राधेला बदनाम करणारा कोण आहे? राधेला बदनाम करणारा पण हेच आहे पुरुष, त्याशिवाय राधा बदनाम नाहीये. म्हणून काय म्हणतोय बघा, बुवा गवळणची कटिंग आहे का? समीर बुवाची बुवा तुम्ही बोललात बुवा कटिंग व्यवस्थित द्या बघा, ऐका. अनयाची गवळण राधा, बुवा सूर ऐका माझा, तुम्ही बोलता समीर बुवा सुरात गेलाय. अनयाची गवळण राधा, अरे होती मी साधी भोळी, अरे बदनाम करुनी मला तुम्ही केलीच माझी होळी. तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. तू जर त्यावेळी साथ दिली असतीस तर आज मी बदनाम नसते काना. अनयाची गवळण राधा होती मी साधी भोळी, बदनाम करुनी मला तुम्ही केलीच माझी होळी. तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी.
दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज नसते. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले नसते. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज नसते.
बुवा.